नमस्कार मैत्रिणींनो, तर तुम्हाला मी आज म्हणजे ब्लाऊज कट करताना आपण डिझाईनचा ब्लाऊज जर असेल ना म्हणजे कापडावरती, तर तो कसा कट करायचा त्यासाठी मी तुम्हाला सांगणार आहे. म्हणजे आता तुमच्याकडे जर म्हणजे काय काय बारीक डिझाईनचे किंवा मोठ्या डिझाईनचे पण ब्लाऊज असते तर तर त्यावेळेस आपल्याला प्रॉब्लेम येतो. कधी कधी आपल्याला डिझाईन कळत नाही की आपण आडव्यात घ्यायची किंवा उभ्यात घ्यायची किंवा टाकायची कशी, तर त्याचा व्हिडिओ बनवण्यासाठी आता हे मी कट म्हणजे जास्त तर चालू आहे कट कराय, पण तुम्हाला सांगण्यासाठी मी आता हा डिझाईनचा ब्लाऊज आहे, तर तुम्हाला दाखवण्यासाठी मी सांगते की आता ह्याच्यावरती तुम्ही बघू शकता, हे बघा डिझाईन आहे ना, तर अशा अशा प्रकारची डिझाईन आहे. हां, हे बघा तुम्ही बघू शकता, हे बघा आता ही अशी डिझाईन जर आली किंवा बारीक जरी डिझाईन आली, फुलाची डिझाईन आली, तर त्या फुलाची सुद्धा तोंड व्यवस्थित अशी उभ्यात झाली पाहिजे. आता तुमचा पाठीचा भाग आहे ब्लाऊजचा, तर आता समजा हा पाठीचा भाग आहे, हं? आता हे तुम्ही कट करताना आता ह्याच्यावरती तुम्ही कशा प्रकारे मांडणार. आता हा ब्लाऊज आहे, तर अशी ही खालच्या बाजूला ही किंवा फुलं असतात किंवा कोयऱ्या असतात, तर कोयऱ्याची पण अशी वरती हे तोंड झाली पाहिजेत. आणि अशा पद्धतीनं तुम्ही कट करायचं, म्हणजे ज्याची करून ह्याचं डिझाईन आपली व्यवस्थित अशी उभ्यात आली पाहिजे. आता तुम्ही जर असा ब्लाऊज टाकला, हं आडव्यात असा जर ब्लाऊज टाकला तर काय होणार, ही डिझाईन अशी दिसणार, हं आडव्यात दिसणार, तर ती डिझाईन मग व्यवस्थित दिसत नाही. मग त्यासाठी काय करायचं, अशी उभ्यात डिझाईन टाकायची. आणि जर बाहीचं जर असेल ना तर बाहीला पण आपण बघायचं, जर व्यवस्थित कधी कधी काय होतं माहिती का, लहान पीस असेल ना तरच पुरत नाही, म्हणजे आपल्याला दोन्ही ह्याला डिझाईन तशी टाकता येत नाही जर लहान पीस असेल. आता हा ह्या पीसाला बघा आपण हे बघा, तर इथं थोडीशीच म्हणजे इथं बाही पुरते. आता ही मोठा पीस आहे हे बघा, तर म्हणजे बाही पण बसते आणि पाठीचा पण भाग बसते, तर त्याच्यामध्ये पण हे बघा आता मी इथं पण बाही टाकू शकते, म्हणजे ही डिझाईन बरोबर बाहीवरती पण आपल्याला उभी येते. म्हणजे जे तुमचे खालचं हे आता हे अशी बाही टाकली की बरोबर ह्याचं डिझाईन उभ्यात येते. तर तो प्रयत्न करायचा. म्हणजे जर तुमच्याकडे डिझाईनचे ब्लाऊज आले आणि तुम्हाला कळत नसेल की आपण कशा प्रकारे हे करायचं की डिझाईन टाकायची, तर त्यावेळेस आधी बघायचं व्यवस्थित की डिझाईनची फुलं कशी इथं. जर गोल सेम एकसारखी फुलं असेल तर तुम्ही कटिंग करू शकताय, पण जर अशी फुलं असेल किंवा कोयरे असतील किंवा खाली पान फूल असं असेल बघा, त्याला खाली हे असेल, तर त्या डिझाईनच्या वेळेस तुम्ही व्यवस्थित कट करायचं, म्हणजे ब्लाऊज हा व्यवस्थित दिसतो. तुमची जर डिझाईन चुकली, ड्रेसवर पण कधी कधी असतं बघा, तिरपेत असतं ब्लाऊज, किंवा एखादं छोटं ब्लाऊज असेल, म्हणजे पीस जर छोटा असेल, तुम्ही साधा पीस असेल ना, पन्नासवाले ती पीस भेटतात बघा साधे असे, तर त्या पीसामध्ये आपल्याला ॲडजस्ट करता येत नाही. म्हणजे काय होतं, पीसच पुरत नाही, म्हणजे लहान असतो तो, मग त्याच्यामध्ये आपण डिझाईन ॲडजस्ट नाही करू शकत. मग त्यावेळेस तुम्ही सांगू शकता की कस्टमरला हे असा असा प्रॉब्लेम येतोय. जर शिवायचं असेल, काही काही कस्टमर त्यांच्या आवडीने शिवतात, म्हणजे चालतंय म्हणतात, तर त्यांना शिवायचं, आणि ज्यांना जर चालत नसेल तर त्यांना तुम्ही सांगायचं की अशा प्रकारे प्रॉब्लेम येतोय. तर मग डिझाईनचा ब्लाऊज कट करताना ही काळजी घ्यायची, म्हणजे तुम्ही लक्षात ठेवायचं की अशा प्रकारे, किंवा कधी कधी उलटसुलटसुद्धा कळत नाही, तर ते मग ब्लाऊज म्हणजे दिवसा कट करायचे. आता सेम जर डिझाईन असेल तर कधी कधी कळत नाही, उलटी बाजू आणि सवची बाजू पण दोन्ही एकसारखीच दिसतात. तर त्यावेळेस पण काय करायचे आपण, असं चॉकनी मार्किंग करून घ्यायचं, म्हणजे तुमच्या चुकणार नाही. आता तुम्ही जर आता ह्याला जर सेम डिझाईन असते, आता ह्याला सेम डिझाईन नाही, तर मग त्यावेळेस काय करायचं, आता हे बघा हा ब्लाऊज आहे, तर ह्या ब्लाऊजला आता बघा तुम्ही, हे बघा जर कधी कधी म्हणजे आता हे हे ओळखायला येते थोडं थोडं, ह्याला इथं रेषा येतं आणि आतल्या बाजूला असं रेषा नाही येतं, तर असं उलट सुलट कधी कधी काय होतं माहिती आहे का, लक्षात येत नाही. जर एकसारखा जर कलर असेल ना, मग त्यावेळेस काय करायचं, तुम्ही कटिंग के करताना चॉक घ्यायचा आणि उलटी जी बाजू आहे ती बरोबर अशी चॉकनी मार्किंग करायची. म्हणजे आता लालला तुम्ही निळा ही दुसरा चॉक असा वापरू शकताय, आणि तर तशा प्रकारे अशी मार्किंग करायची. आता ह्याच्यावर मी पिवळ्यानेच केलं तेवढे मार्किंग दिसत नाही, कारण ह्याच्यावर गोल्डन आणि लाल कलर आहे. तर वेगळ्या चॉकनी मार्किंग करायची आणि तसं करायचं, म्हणजे तुमचं कटिंग करताना तुम्हाला हे सोपं जाते. मग त्यासाठी मी तुम्हाला सांगते. तर हा छोटासा व्हिडिओ माझा तुम्हाला कसा वाटला आणि आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर ही काळजी घ्यायची. तर.
नंतर आपण अशाच व्हिडिओत भेटू. तोपर्यंत सर्वजणी खुश राहा आणि आनंदात राहा. Bye bye.